शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण पाहत आहोत जळगावसाठी. अडीच वर्षाचं रोप, बारा किलोच्या बॅगमधील रोपाची उंची चार फूट, साई सरबती लिंबू, घसाने लिंबू लागणारी जात आणि आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी जात, साल पातळ, रस भरपूर आणि बारमाही उत्पादन अगदी घसाने मिळणारी ही जात आहे. ही जी अडीच वर्षाची रोपं आहेत हिची किंमत दोनशे वीस रुपये आहे. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. आता हे जे लोडिंग आपण पाहत आहोत यामध्ये हा जो लिंबू आहे साई सरबती, ही रोपं अडीच वर्षाची चार फूट उंचीची आहेत. रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. बघू शकतो रोपाचं खोड. बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसतं की लिंबू कुठला लागवड करावी. आता लिंबूमध्ये कलमाचं रोप लावलं तर त्याचं आयुष्यमान कमी असतं, कारण कलमाचं रोप म्हटलं तर लवकर त्याचं आयुष्यमान कमी असल्यामुळे लवकर फळधारणा चालू झाली. आता ह्यामधील आमच्याकडे मार्केट लिंबू, ज्याला बालाजी लिंबू म्हणतात, अडीच वर्षाचं रोप असलं तर त्याला लावल्यापासून सहा महिन्यात फळधारणा होते. आणि साई सरबती लिंबू जर म्हटलं तर हे रोप लावल्यापासून एक वर्षात उत्पादन चालू होतं आहे. खोड बघू शकतो आपण रोपाचं. दोनशे वीस रुपये किंमत पोच रोपाची असते. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदान घेता येतं. आता हे जे लॉट आहे हा चार फूट उंचीचा आणि जे लोडिंग आपलं नियोजन आहे जळगावसाठी, पाचोऱ्यासाठी, कारण जळगाव खानदेशमध्ये लिंबूला बाजारपेठ चांगली असल्यामुळे जळगाव ह्या भागात, खानदेश भागात जास्त लागवडी लिंबूचे आपले आहेत. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे आपल्याला फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, या सर्व योजनांसाठी आपण अनुदान घेऊ शकतो. आता जो आठशे लिंबू आपण अडीच वर्षाचं लोडिंग जळगाव पाचोऱ्यासाठी करणार आहोत. शेतकऱ्यांनी जे नियोजन केलेलं आहे चार एकरचं, तर ह्याच्यामध्ये आपल्याला एकरी पंधरा बाय पंधरावरती दोनशे रोपं लावायचे आहेत आणि रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन चांगलं चालू होतं आहे. साल पातळ येते, रस भरपूर येतो, घसाने लिंबू लागतात आणि बारमाही पीक आहे. आता लिंबू जर म्हटलं तर एक कमी पाण्यामध्ये, कमी खडकाळ जमिनीमध्ये येणारं पीक आहे. त्याचबरोबर ह्या लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे साल पातळ, रस भरपूर असतो आणि आपल्याला बाजारपेठेत चांगली मागणी असते. अशा प्रकारचा हा साई सरबती लिंबू रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. खात्रीशी रोपं आहेत, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या लिंबू लागवडीची माहिती घेणार आहोत. पंधरा बाय पंधरावरती लागवड केली, एकरामध्ये दोनशे रोपं बसतात. रोप लावल्यापासून एक वर्षात उत्पादन चालू होते. आयुष्यमान बागेचं बावीस ते पंचवीस वर्षे. ह्या लिंबूमध्ये आपण पंधरा बाय पंधरावरती लागवड केली, एकरात दोनशे रोपं. त्याचबरोबर पहिले आपल्याला अडीच वर्षाचं रोप लावल्यापासून एक वर्षात सरासरी दीडशे दोनशे फळं मिळतात. पाचव्या वर्षी ह्या झाडापासून आपल्याला आठशे ते हजार रोपं मिळ <coughs> फळं मिळतात आणि अगदी नवव्या दहाव्या वर्षी एका झाडापासून अडीच ते तीन हजार लिंबू आपल्याला मिळतात. झाड डेरेदार होतं आणि वर्षभर आपल्याला <coughs> उत्पादन देणारी जात आहे. <coughs> साल पातळ, त्याचबरोबर बारमाही उत्पादन असणारी जात. आता लिंबूला जर म्हटलं तर हस्तबार धरला तर आपल्याला बाजारपेठेमध्ये चांगली मागणी मिळते आणि दर चांगला मिळतो. साधारण सप्टेंबरमध्ये आपण ह्या झाडाची छाटणी घेऊन पूर्ण पाणी बंद करायचं, कारण महाराष्ट्रात परतीचा पाऊस त्यावेळी संपत आलेला असतो आणि आपल्याला त्यावेळी बागेला ताण देता येतो. आता लिंबू जर म्हटलं तर खडकाळ जमीन असेल, महारान म्हणतो आपण, किंवा निचऱ्याची जमीन असेल तर त्यामध्ये लिंबू पीक घेता येतं. लिंबूबरोबरच आपण कमी पाण्यामध्ये लागवड म्हटलं तर आवळा असेल, चिंच असेल, त्याचबरोबर आवळा, चिंच ह्याचबरोबर इतर लिंबूमध्ये शेवगा अशी आपण आंतरपिकं जर घेतली पंधरा बाय पंधरा लावून तरी चालू शकते. लिंबू जर म्हटलं तर हे साल पातळ असणारी जात आहे, वर्षभर उत्पादन देणारी जात आहे. त्याचबरोबर लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे आ आंबटपणा असल्यामुळे याला कीट रोगाचा जास्त पा प्रादुर्भाव होत नाही. जेवढं याला ऊन असेल, उष्णता असेल, थोडक्यात ड्राय भाग असेल तेवढ्यामध्ये लिंबूचं उत्पादन बीड, बार्शी, सोलापूर, सांगोला ह्या भागात चांगलं, पंढरपूर, तसेच महाराष्ट्रात इतर ठिकाणी जर म्हटलं तर जळगाव, नाशिक, धुळे ह्या भागात लिंबूचं उत्पादन चांगलं काढलं जातं आणि एकदा लावल्यापासून आपल्याला बावीस ते पंचवीस वर्ष उत्पादन मिळत असतं. तर अशा प्रकारचे हे जळगावचं आपलं जे लोडिंग चालू आहे आठशे रोपांचं, एका शेतकऱ्यांनी जी आठशे रोपं घेतलेली आहेत म्हणजे चार एकर लागवड, तर ही रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो. खात्रीची रोपाबरोबरच सर्व नियोजन, मार्गदर्शन मिळत असतं. अधिक माहितीसाठी आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. कारण महाराष्ट्रातील एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, बेचाळीस वर्षाची जुनी नर्सरी, शासनमान्य नर्सरी. अनुदानाला बिल म्हणलं तर भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, पोखरा योजना या सर्व योजनेमध्ये आपण भाग घेऊ शकतो. फळबाग योजनेमध्ये अनुदान घेऊ शकतो. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, बारा ते पंधरा किलोच्या बॅगमधील रोप पोच म्हटलं तर आपल्याला हे रोप दोनशे वीस रुपयाला पोच मिळतं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. आणि जे लागवड अंतर आहे ते पंधरा बाय पंधरा करायचं आहे, एकरामध्ये दोनशे रोपं. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी निचरावत नसेल अशा शेतकरी बंधूंनी कलमाच रोप लावावं. जिथं खडकाळ जमीन आहे, निचरा होते अशा ठिकाणी साई सरबती लिंबूची लागवड करावी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे.
तुम्हाला तर माहिती आहे, विशेष बारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीशीर रोपं, सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपल्याकडे दीड वर्षाचं ह्यातलं रोप मिळतं, तिची किंमत इथं जाग्यावरती आपण नव्वद रुपये विकतो आहे, पोच एकशे दहा रुपयांनी देतो आहे. हे रोप आपल्याला दोनशे वीस रुपयांनं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोच मिळणार असतं. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदानला बिल. आणि अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. आज दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अनुदानला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला बिल मिळेल. फळबाग योजनेमध्ये आपण ह्याच्यामध्ये अनुदान घेऊ शकतो.